आम्ही निधी उपलब्ध करून दिला त्याचे श्रेय आम्ही घेणार, आमदार वैभव नाईक. भाजपच्या स्वयंघोषित पुढाऱ्यांनी बजेटचा अभ्यास करावा, नंतरच टीका करावी. भाजपा नेत्यांनी निधी आणावा आणि नंतरच भूमिपूजने करावी. पत्रकार परिषदेत आमदार वैभव नाईक यांनी लगावला टोला. आमदार वैभव नाईक यांनी सातत्याने होत असलेल्या आपल्यावरील टीकेचा खुपसून समाचार घेतला. मालवण येथील पत्रकार परिषदेत पंचनामा केला. यावेळी त्यांनी पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्यासह स्वयंघोषित नेत्यांवर टीका केली. कुडाळ मालवण विधानसभा मतदारसंघासाठी न्यायालयाच्या आदेशानंतर राज्य शासनाकडून स्थगिती दिलेल्या कामांसाठी निधी उपलब्ध झाला आहे. यामुळे ज्या कामांसाठी तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी निधी उपलब्ध करून दिला होता तीच कामे सध्या माझ्या मतदारसंघात सुरू आहेत. यामुळे ज्या कामांसाठी आम्ही प्रयत्न केले आणि निधी उपलब्ध करून घेतला त्या कामाचे श्रेय आम्ही घेणारच. सत्ता बदलल्यानंतर झालेल्या चार बजेटमध्ये एकही रुपयाचा निधी या मतदारसंघाला रस्त्याच्या कामासाठी दिलेला नाही. यामुळे भाजपच्या स्वयंघोषित पुढाऱ्यांनी आधी बजेटचा अभ्यास करावा आणि नंतरच ठाकरे शिवसेनेवर टीका करावी, असा टोला आमदार वैभव नाईक यांनी येथे पत्रकार परिषदेत लगावला. मालवण येथे ठाकरे शिवसेना कार्यालयात पत्रकार परिषद झाली. यावेळी तालुका प्रमुख हरी खोबरेकर, उपतालुका प्रमुख गणेश कुडाळकर, शहर प्रमुख बाबी जोगी, युवासेना शहर प्रमुख मंदार ओरसकर, सिद्धेश मांजरेकर, उमेश मांजरेकर, लारा देसाई, सन्मेश परब, अनंत पाटकर, दत्ता पोईपकर, मनोज मोंडकर, नरेश हुले तसेच इतर पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी श्री नाईक यांनी बजेटची पुस्तकेच सादर केली. यामध्ये एकही रुपयांचा निधी रस्त्यासाठी आपल्या मतदारसंघाला दिला नसल्याचे निदर्शनास आणून दिले. सत्ताधारी पक्षाकडून या मतदारसंघावर थेटपणे अन्याय करण्यात येत आहे. सावंतवाडी आणि कणकवली मतदारसंघासाठी निधी दिला आहे. येथील भाजपच्या नेत्यांनी अगोदर निधी आणावा आणि नंतरच भूमिपूजने व उद्घाटने करावीत, असा टोला श्री नाईक यांनी लगावला. पंतप्रधान ग्रामसडक आणि मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेच्या तब्बल तीस कामांना गेले आठ महिने वर्क ऑर्डर दिलेली नाही. आचरा येथील मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेच्या कामाची वर्क ऑर्डर अद्याप झाली नसताना निवडणुकीच्या तोंडावर पालकमंत्र्यांनी रस्त्याचे भूमिपूजन करणे दुर्दैवी आहे. पंतप्रधान ग्रामसडक आणि मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेच्या तब्बल तीस कामांना गेले आठ महिने वर्क ऑर्डर दिलेली नाही. या खात्याचे मंत्री आणि अधिकाऱ्यांच्या टक्केवारीच्या वादात या कामांची वर्क ऑर्डर अडकून पडली आहे. यामुळे आपण गुरुवारी मंत्रालयात जाऊन या योजनेचे सचिव यांची भेट घेऊन कामाच्या वर्क ऑर्डरबाबत चर्चा करणार असल्याचेही श्री नाईक यांनी स्पष्ट केले. भाजपच्या कार्यकर्त्यांनी श्रेयासाठी भूमिपूजन करणे आपण समजू शकतो, मात्र पालकमंत्र्यांनाही अशा प्रकारे वर्क ऑर्डर नसलेल्या रस्त्याचे भूमिपूजन करण्यासाठी जावे लागत असेल तर ते दुर्दैवी आहे.
आम्हाला बॅनर आणि स्टिकर लावण्याची गरज नाही. कुडाळ मालवण मतदारसंघातील जनतेला कोण काम करतो आणि कोण श्रेयासाठी धावतो याची माहिती आहे. आम्ही निधी आणला आणि निधीसाठी न्यायालयाचे दरवाजे ठोठावले. शासनाकडून मिळणाऱ्या निधीतून मतदारसंघातील प्रत्येक गावात कामे होण्यासाठी आमची धडपड असते. यासाठी जिल्हा नियोजनमधून मिळणारा निधी आणि शासनाकडून देण्यात देण्यात येणारा निधी यातून आम्ही काम करत असतो. आवश्यक असणारे सर्व रस्ते पूर्ण करण्यासाठी आमची तळमळ आहे. यामुळे आमच्यावर टीका करण्यापेक्षा सत्ताधाऱ्यांनी आधी निधी आणावा आणि नंतरच आमच्यावर टीका करावी. जिल्हा नियोजनचे सदस्य नसणारेही आपण पालकमंत्री असल्याप्रमाणे निधी आणल्याची भाषा करत आहेत. यातून जनता आणि कार्यकर्ते समजायचे ते समजून जातात, असे श्री नाईक यांनी सांगितले. पाणबुडी प्रकल्प तत्कालीन पर्यटन मंत्र्यामुळे रखडल्याचे मंत्री उदय सामंत आणि दीपक केसरकर हे सांगत असतील तर गेली दोन वर्षे हा प्रकल्प होण्यासाठी तुम्ही काय केलात, असा प्रश्न श्री नाईक यांनी उपस्थित केला. पाणबुडी प्रकल्प गुजरातमध्ये होण्यासाठी राज्याच्या पर्यटन मंत्र्यांनीच माहिती गुजरात सरकारला दिली. यामुळे तो त्या ठिकाणी होत असेल तर बजेटमध्ये घोषणा करणाऱ्या केसरकर यांनी काय केले हेही जाहीर करावे. दोन मंत्री सिंधुदुर्गात बोलतात तर पालकमंत्री मुंबईत बैठक घेतात. यातून या तिन्ही मंत्र्यांमध्ये समन्वय नसल्याचे दिसून येत आहे. जर मंत्रीच एकत्रित नसतील तर प्रकल्पाचे काय होणार, असेही श्री नाईक यांनी सांगितले. सी वर्ल्ड प्रकल्पाला आमचा विरोध नव्हता आणि आजही नाही. मात्र सी वर्ल्डच्या नावाखाली ग्रामस्थांच्या जमिनी हडप करण्याचा खेळलेला डाव आम्ही हाणून पाडला. यामुळे कमी जागेत प्रकल्प करण्यास आमचा पाठिंबा असेल, असेही श्री नाईक यांनी स्पष्ट केले. Number one Nirdhar news, Malvan.
मध्ये दोन हजार बावीस तेवीसच्या बजेटमध्ये जी कामं मंजूर झाली त्या मंजुरीच्या कामाला नवीन सरकार जून हजार जून दोन हजार तेवीसमध्ये आल्यानंतर त्या कामांना स्थगिती देण्यात आली होती. आम्ही सातत्याने माननीय मुख्यमंत्री, माननीय सार्वजनिक बांधकाम मंत्री यांना भेटत होतो की ही कामं लोकांच्या गरजेची आहेत, ह्या कामांचा स्टे उठवा म्हणून. परंतु तो स्टे वर्षभर उठवला नव्हता आणि त्यानंतर नाईलाजाने आम्ही कोर्टात गेलो आणि कोर्टात गेल्यानंतर तो स्टे कोर्टाने कोर्टामध्ये राज्याच्या मुख्य सचिवांनी प्रतिज्ञापत्राद्वारे ही कामं आम्ही लवकरच उठवू म्हणून सांगितलं आणि त्याप्रमाणे ही कामं आता ह्या कामाची आता निविदा प्रक्रिया सुरू झाली आहे. काही कामांची वर्क ऑर्डर सुद्धा या ठिकाणी सुरू झाली आहे आणि जवळजवळ ही चाळीस कोटीची कामं आहेत आणि त्या कामाचं त्या कामाचा पाठपुरवठा आणि त्या कामाचं ही कामं गरजेची होती, जी मागणी लोकांची होती त्याप्रमाणे मी केलेला होता आणि त्यामुळे मी केलेल्या कामांचंच मी क्रेडिट या ठिकाणी घेत आहे.
त्याचबरोबर जून त्यानंतर झालेल्या बजेटमध्ये सुद्धा प्र विरोधी पक्षाच्या आमदारांना सुद्धा पाच पाच कोटी रुपये लोकप्रतिनिधींना देण्यात आले होते आणि त्यासाठी सुद्धा आपण जवळजवळ या मतदारसंघातील चाळीस कामं, छोटी छोटी कामं घेतली होती की जे रस्ते खराब झालेले आहेत आणि त्यामुळे न झालेल्या न केलेल्या पाठपुराव्याचं कधी श्रेय घेण्याचा प्रयत्न मी कधी केला नाही आणि यापुढे करणार नाही. खरं तर राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी गेल्या आंगणेवाडीच्या जत्रेच्या वेळी आंगणेवाडीचे ओ डी आरचे रस्ते एम डी आरमध्ये केलेत आणि ते रस्ते ॲडव्हान्समध्ये करण्यामध्ये सुद्धा त्यांच्या अधिकाऱ्यांनी मला विचारलं की ते रस्ते आपण ॲडव्हान्समध्ये करतोय म्हणून आम्ही त्याला कुठली हरकत घेतली नाही. त्याचबरोबर त्या कामाचं श्रेयवाद सुद्धा आम्ही घेतला नाही. परंतु आता मात्र खरं तर रवींद्र चव्हाणांना माहिती आहे की आपण केलेली कामं कुठली आहेत आणि आमदार वैभव नाईक यांच्या माध्यमातून मागची कामं कुठली आहेत आणि त्यामुळे कुठल्याही कामाचं भूमिपूजन ते करत नाहीत. आज शासकीय विश्रामगृह झालं, त्या विश्रामगृहात सुद्धा निधी उद्धवजी ठाकरे मुख्यमंत्री असतानाच मंजूर करण्यात आला होता आणि त्यामुळेच त्यांनी मोठेपणाने सांगितलं की त्या कामाचं उद्घाटन त्यांनी स्वतः केलं नाही, तर त्या कामाचं श्रेयसुद्धा मलाच आमच्या पाठपुराव्यामुळेच झालं होतं. आणि हे खरंच श्रेय घेण्याचं जबाब हे नाही, तर ही खरं तर आमची जबाबदारी आहे. या मतदारसंघातील छोटे छोटे रस्ते आहेत ते पूर्ण करण्याची जबाबदारी आमची होती आणि म्हणून प्रत्येक गावामध्ये एक दोन रस्ते आपण घेतलेत आणि ते रस्ते आता प्रत्यक्ष सुरुवात झाली आहेत. आता खरं तर काही भाजपचे स्वयंघोषित पुढारी आपण रस्ते आणलेत की आपण विकास कामं केलीत, खरं तर या विकास कामामध्ये ही सगळी दोन तीन वर्षाचे बजेट बुक आहे, ह्या बजेट बुकमध्ये मी केलेल्या कामाचा अंतर्भाव आहे. आणि खरं तर गेल्या दोन बजेटमध्ये मात्र सिंधुदुर्ग जिल्ह्यातील ह्या मतदारसंघामध्ये सरकारने भोपळा दिलेला आहे, एकही रुपयाचा निधी दिला नाही. ही वस्तुस्थिती आहे. आपण बजेटमध्ये बघू शकताय की सावंतवाडी आणि कणकवलीच्या मतदारसंघामध्ये पैसे दिलेत, परंतु या मतदारसंघामध्ये एक रुपयाचा निधी दिला नाही. आणि त्यामुळे खरं तर मी केलेल्या कामात श्रेय घेण्यापेक्षा आपण नवीन काय आणू. अजूनही आता मार्चचं बजेट येणार आहे, या मार्चच्या बजेटमध्ये तुम्ही जास्तीत जास्त निधी या मतदारसंघामध्ये आणा. तुमचं सरकार केंद्रात आहे, राज्यात आहे, डबल इंजिन सरकार आहे, तुमचे पालकमंत्री आहेत, तर आम्ही ते निश्चित तुम्हाला श्रेयवाद देऊ किंवा तुम्हाला तुमचं अभिनंदन करू. आज नरेंद्र मोदी पंतप्रधान आल्यानंतर सुद्धा आम्ही त्यांचं स्वागतच केलं होतं, आपण बघितलं असाल. परंतु या नरेंद्र मोदींच्या याच्यासाठी जिल्हा नियोजनमधनं जवळजवळ सात कोटी रुपयाचा खर्च करण्यात आला. शासनाचं नवीन काय पैसे या दौऱ्यासाठी आले नाहीत. त्यात अडीच तीन कोटी रुपयाचा हॅलिपॅडमध्ये कसा पैशाची माती गेली हे आपण सगळ्यांना माहिती आहे. आम्ही टीका करण्याच्या लोकांनीच त्या ठिकाणी दाखवून दिलेलं आहे की हा खर्च पूर्णपणे चुकीचा आहे. त्याचबरोबर जे रस्ते शहरामध्ये झाले ते रस्तेसुद्धा नगरपालिकेच्या जिल्हा नियोजनच्या पैशातनंच झाले होते. नवीन काय सरकारने पैसे आणले नाही होते, ही वस्तुस्थिती आहे. आणि त्यामुळे केंद्रात मंत्री असताना सुद्धा किंवा पालकमंत्री या जिल्ह्याचे या मतदारसंघामध्ये असताना सुद्धा या किती निधी आणला हे आपल्यासमोर या ठिकाणी आहे. आणि त्याचबरोबर जिल्हा नियोजनमध्ये सुद्धा आपण बघितलं असाल की सातत्याने आम्ही प्रत्येक बैठकीला असतो. कालच्या बैठकीला तरी सत्तारूढच सदस्य न होते, तर या जिल्हा नियोजनचे सात सदस्य आहेत. त्या सहापैकी पहिला एकच सदस्य मी होतो की ज्या बैठकीला खासदार साहेबांनी पूर्वपरवानगी घेतली होती आणि त्यांनी तो बहिष् अघोषित बहिष्कार टाकला होता, कारण त्यांना एकही रुपया निधी देत देत नव्हते, कमी प्रमाणात निधी देत होते, म्हणून त्यांनी बहिष्कार टाकला होता. परंतु सत्तारूढाचे सुद्धा मात्र सदस्य त्या बैठकीला नव्हते. आणि जिल्हा नियोजनची बैठक बघितलं असेल की आमच्या मतदारसंघामध्ये जी आम्ही कामं दिली ती पालकमंत्र्यांनी सुद्धा जो काही कोटा ठरवून दिला आहे लोकप्रतिनिधींना, कारण आम्हीच सदस्य आहोत, डोंगरीमध्ये असून देत, जिल्हा नियोजनमध्ये असू देत किंवा पंतप्रधान आणि मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेमध्ये असू देत, मी या सदस्या लोकप्रतिनिधी आमदार म्हणून निवडून गेल्यानंतर मी सदस्य झालेलो आहे, तर माझा तो हक्क आहे. आणि त्याप्रमाणे आम्हाला जी कामं दिली आहेत ती कामं पालकमंत्र्यांनी सुद्धा, आम्ही सुचवलेली कामं सुद्धा पालकमंत्र्यांनी पालकमंत्र्यांना घेतलेली आहेत आणि ती कामं आता लवकरच सुरू होत आहेत. या जिल्ह्याचे दोन मंत्री उदय सामंत आणि दीपक केसरकर यांनी सांगितलं की आदित्य ठाकरेंमुळे ही पाणबुडीचा प्रकल्प रखडला म्हणून. खरं तर दोन हजार अठरामध्ये बजेटमध्ये साठ कोटी रुपयाची तरतूद ह्या पाणबुडीसाठी केली होती आणि त्यावेळी उद्धवजी ठाकरे यांच्या नेतृत्वाखालीच दीपक केसरकर मंत्री होते आणि ती घोषणा पण दीपक केसरकरांनी स्वतः विधान परिषदेमध्ये केली होती अर्थसंकल्पीय भाषणामध्ये. आणि दोन हजार एकोणीसमध्ये सुद्धा काल बोलणारे उदय सामंत हे त्यावेळी कॅबिनेट मंत्री होते. अनेक मंत्रिमंडळाच्या बैठकीला ते आदित्य ठाकरेंबरोबर उपस्थित होते आणि त्यावेळी ते कधी बोलले नाहीत. दोन हजार बावीसमध्ये मंगलप्रभात लोढा मंत्री झाल्यानंतर मात्र ज्याप्रमाणे सगळे प्रकल्प गुजरातला देत आहेत त्याप्रमाणे मंगलप्रभात लोढा यांनी सुद्धा या प्रकल्पाची माहिती गुजरात सरकारला दिली आणि त्याप्रमाणे त्यांनी सुद्धा हा प्रकल्प सुरू करण्यासाठी आता प्रयत्न केलेले आहेत. आणि दोन हजार बावीस पासून आता जवळजवळ दोन वर्ष झाली सत्ता आल्यानंतर हा प्रकल्प का केला नाही असा माझा उलटा सवाल या मंत्र्यांना आहे. आणि त्याचबरोबर जिल्ह्याचे पालकमंत्री मुंबईमध्ये बैठका घेत आहेत आणि इथले मंत्री सांगतायत की हा प्रकल्प आम्ही विरोध केलाय म्हणून.
आणि या प्रकल्पाला खरं तर आम्ही केलेल्या अनेक प्रकल्पांना या सरकारने विरोध केला होता, परंतु जे प्रकल्प दोन हजार एकोणीसच्या सरकारमध्ये मंजूर, दोन हजार चौदा ते एकोणीसच्या सरकारमध्ये मंजूर झाले ते प्रकल्प मात्र आम्ही पुन्हा त्या प्रकल्पाला कधी विरोध केला नाही. तर ते प्रकल्प म्हणजे आता पाणबुडीचा असू दे, परंतु आम्ही जे प्रकल्प जिल्हा एम पी डी सीमधनं आणले, मग सिंधुदुर्ग किल्ल्याचं लाईट लाईटिंग शो असू देत, सिंधुदुर्ग किल्ल्याचं सुशोभीकरण असू देत, आमचं फिश ॲक्वेरियम असू देत, ह्या प्रकल्पाला मात्र स्टे देण्याचं काम या सरकारने केलं होतं. त्याला सुद्धा स्टे कोर्टाने उठवलं. लवकरच हे प्रकल्प सुद्धा लवकरात लवकर सुरू होतील. आणि आपण दोन दोन वर्ष सत्तेत मंत्रीवर असून सुद्धा हे प्रकल्प हा प्रकल्प सुरू होऊ शकला नाही, ही वस्तुस्थिती आहे. आणि हे असताना उलट्या विरोधी पक्षावर आरोप करायचं हे हास्यास्पद आहे. आणि निश्चितपणे हा प्रकल्प तो वेंगुर्ला माझ्या मतदारसंघामध्ये असला तरी, वेंगुर्ल्यामध्ये असला तरी पर्यटक सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये येतील आणि हा प्रकल्प सुरू झाला पाहिजे यासाठी आम्ही सातत्याने आमच्या पद्धतीने सुद्धा पाठपुरावा करूच. खरं तर अनेक वेळा सी वर्ल्ड सी वर्ल्ड प्रकल्पाचा शिवसेनेने विरोध केला म्हणून सांगतायत. आम्ही सी वर्ल्डच्या जी जागा होती ती कमी जागेत हा प्रकल्प होऊ शकतो अशी आमची धारणा होती आणि त्यामुळे शेतकरी वाचू शकत होते, धनदांडग्यांच्या जागा त्यांना मिळणार नव्हत्या. आणि त्यामुळे आम्ही सरकारमध्ये आल्यानंतर, आम्ही लोकप्रतिनिधी झाल्यानंतर मी आणि खासदार साहेबांनी हा प्रकल्प कमी जागेत जावा तो सरकारने मान्य केला. परंतु प्रकल्प करताना हा प्रकल्प कोणी करावा, या प्रकल्पासाठी कोण इन्व्हेस्टमेंट करणार आहे हे काहीच ठरलं नाही. आणि त्यामुळे हा प्रकल्प फक्त लोकांना विकासाची आशा दाखवण्यासाठी होता, निवडणुकीच्या दृष्टीने होता. या प्रकल्पामध्ये कुठल्याही निधीची तर फक्त जागा खरेदीसाठी तरतूद होती. जे जागा शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांकडनं काही लोकांनी घेतल्या होत्या ह्या जागा खरेदीसाठी तरतूद होती, परंतु या प्रकल्पासाठी आजही कुठली तरतूद नाही. आणि त्यामुळे तरतूद नसलेला प्रकल्प हा फक्त निवडणुकीचा गाजर होईल. त्यामुळे आमचा लोकांच्या जागा बळकवण्याला आमचा विरोध आहे, प्रकल्पाला आमचा कधी विरोध नस असणार नाही आणि न होता.